भारताचे माजी राष्ट्रपती आणि भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात VachanPrernaDin साजरा करण्यात आला. या निमित्ताने आयोजित ग्रंथ प्रदर्शनाला अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त VachanPrernaDin मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाचन संस्कृतीला प्रोत्साहन मिळावे आणि समाजात वाचनाची आवड निर्माण व्हावी या उद्देशाने जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी माजी राष्ट्रपती स्वर्गीय डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी विविध विषयांवरील प्रेरणादायी विज्ञान, साहित्य आणि इतिहासावर आधारित पुस्तकांचे प्रदर्शन ठेवण्यात आले होते. अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी तसेच नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट देत विविध पुस्तकांची माहिती घेतली. ग्रंथालय अधिकारी अतुल वानखडे यांनी सांगितले की वाचन प्रेरणा दिनाच्या माध्यमातून वाचनाची सवय जपणे आणि समाजात ज्ञानाची देवाणघेवाण वाढविणे हे मुख्य उद्दिष्ट आहे. कार्यक्रमात उपस्थितांनी डॉक्टर कलाम यांचं जीवन म्हणजे प्रेरणादायी ग्रंथालयच आहे असे मत व्यक्त केले. या उपक्रमामुळे अकोला जिल्हा प्रशासनाने वाचन संस्कृतीच्या जपणुकीसाठी एक सकारात्मक पाऊल उचलले आहे.